शेती म्हणजे आपल्या संस्कृतीचं मूळ आणि शेतकऱ्याचा खरा सोबती म्हणजे त्याचा बैल. संपूर्ण वर्षभर मेहनत करून शेतकरी ज्या साथीदारावर उपजीविका टिकवतो, त्या बैलाचा मान, सन्मान आणि प्रेमाने साजरा होतो बैलपोळा. या दिवशी बैलांना स्नान घालून, रंग लावून, हार घालून त्यांचा सण साजरा केला जातो. गावभर नाद घुमतो, ढोल ताशांचा गजर, झांजांचा झंकार आणि बैलांच्या सजलेल्या रांगांमुळे सगळं गाव उजळून निघतं. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना नतमस्तक होतो, कारण खरा देव हा इथेच आहे, मातीत, शेतीत आणि या बळकट खांद्यांमध्ये. बैलपोळा म्हणजे फक्त सण नाही, तर शेतकऱ्याच्या घामाला आणि बैलांच्या श्रमाला दिलेली खरी कृतज्ञता. बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीव, त्याचं बळ, त्याचं भाग्य. आजच्या या बैलपोळ्याला आपण एक वचन देऊया, निसर्गाचं, मातीचं आणि या श्रमवीरांचं जतन करूया.